आणि या ठिकाणी आपल्या विभागातील डॅशिंग दयावान आमदार श्री राम कदम साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं गणेशवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. डॅशिंग आमदार, दयावान आमदार श्री राम कदम साहेब, आपलं खूप खूप स्वागत. गणेशवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे आपलं खूप खूप स्वागत. आणि त्यांच्याबरोबर आले सर्व सहकारी मित्रपरिवार यांचंही हार्दिक स्वागत. हॅलो. या ठिकाणी आपल्या विभागातील कार्यसम्राट, कार्यतत्पर, डॅशिंग आणि दयावान आमदार श्री राम कदम साहेब आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल गणेशवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे आपलं खूप खूप स्वागत. त्याचप्रमाणे अशोकजी दुबे यांचंही हार्दिक स्वागत. गणेशवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपलं हार्दिक स्वागत करत आहे. तसेच वरपेताई यांचंही हार्दिक स्वागत. आणि आमच्या मंडळाचे आधारस्तंभ श्री संदेश बेके साहेब आपला सत्कार करतील साहेब. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि साहेब, हे आमचं 51 वर्ष आहे. आणि अशोक दुबे साहेब यांचंही हार्दिक स्वागत, त्यांचाही सत्कार आपण या ठिकाणी करत आहोत.
आमच्या मंडळाचे खजिनदार श्री अश्विन कानेकर यांचा सत्कार करतील. आणि साहेब, हे आमचं 51 वर्ष आहे आणि नेहमी सामाजिक बांधिलकी राखलेलं मंडळ आहे. आणि श्री प्रमोदजी साळुंके यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आदिवासी पाड्यामध्ये फराळ वाटप, ब्लँकेट वाटप, शालेय साहित्य हे दरवर्षी आम्ही करत असतो श्री प्रमोदजी साळुंके यांच्या अध्यक्षतेखाली. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असून दे, तेही राबवतो. KM रुग्णालयामध्ये गरजूंना अन्नदान वाटपसुद्धा आम्ही करतो. हे गणेशवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं कार्य आहे. पावा. आणि मी विनंती करतो साहेबांना की त्यांनी दोन शब्द बोलावे.
गणपती बाप्पा. मला या मंडळाचा अभिमानही आहे आणि कौतुकही या गोष्टीसाठी आहे की केवळ दिमाखात जोशात गणेशोत्सव मंडळ फक्त गणपतीचा उत्साह साजरा करते असं नाही आहे, तर जे गोरगरीब आहेत आदिवासी, त्यांच्यामध्ये जाऊन त्यांना फळं वाटप करणं, ब्लँकेट वाटप करणं, हे जे सेवेचं काम हे मंडळ करत आहे, तर आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. पुढच्या वर्षी आपण दहीहंडीला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूर्ण मंडळाचा सत्कार करू. आणि मी गेल्यावर तुम्ही या साहेबांना जरा नीट कन्व्हिन्स करा, म्हणा कदम साहेबांच्या गळ्यात एकही चेन नाही, स्वतःच्या गळ्यात दोन दोन तीन तीन चेन आहेत, गरीब माणूस आहे, एखाद तरी दे म्हणा. पण माणसानं गरीब म्हणून जन्माला आलं तरी चालेल, पण आपल्यापैकी कुणीही गरीब म्हणून मरायचं नाही. म्हणून मला माझ्या दोस्ताचा अभिमान याच्यासाठी वाटतो की ते स्वतःचा व्यवसाय करतात. आपण सगळ्यांनी शपथच घेतली पाहिजे, का वाटेल ते करीन पण नोकरी करणार नाही, व्यवसाय करीन. का नाही करू शकत आपण? दोन हात दिलेत, दोन पाय दिलेत. आणि मी तर 15 वर्ष झालं सांगत आलोय, बिंदास माझ्याकडे या आणि सांगा की साहेब मला इथे सप्लाय करायचं आहे, साहेब मला इथे हे करायचं आहे, मला तिथे ते करायचं आहे. आणि आता तुमच्या या आमदाराची एवढी किंमत आहे, कोणाच्या बापाच्या बापाची हिंमत नाही नाही म्हणायची.
पण आपल्या लोकांनी त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे, व्यवसायात आलं पाहिजे, हा भाग एक. आणि दुसरं या ठिकाणी एक आनंदाची गोष्ट सांगेन की आपली जी घाटकोपरची भटवाडीची स्मशानभूमी आहे आणि वर्षानगरची स्मशानभूमी आहे, या दोन्हीही स्मशानभूमी तोडून आपण मुंबईमध्ये सगळेजण कौतुक करतील इतकी सुंदर स्मशानभूमी या दोन्ही ठिकाणी आपण बांधतोय. पण बांधताना आपण काय करतोय? तुम्ही पाहिलं असेल की माझे मोठे भाऊ जेव्हा देवाघरी गेले तेव्हा त्यांना मी काशीला मणिकर्णिका घाटावर घेऊन गेलो. मणिकर्णिका घाटाचं महत्त्व असं आहे की जर तिथे जर अंत्यसंस्कार केला तर आत्मा तडफडत नाही, त्याला शांती मिळते आणि त्याला मोक्ष मिळतो, ईश्वराच्या चरणी स्थान प्राप्त होतं, असं अध्यात्मात, पुराणात आणि शास्त्रात दिलंय. म्हणून 6 लाख लोक प्रमोद तिथे भाड्यानं घर घेऊन राहतात जे वयस्कर आहेत. का? तर मेल्यावर मणिकर्णिका घाटावर अंत्यसंस्कार व्हावेत. आता 2 मिनिटांसाठी विचार करा. माझे मोठे भाऊ देवाघरी गेले, तुम्हाला मला सगळ्यांना एक दिवस देवाघरी जायचं आहे. मी त्यांना काशीला मणिकर्णिका घाटावर नेऊ शकलो, प्रत्येकाला शक्य आहे का? नाही शक्य. मी असा विचार केला की गंगा नदी आपल्याला घरी आणता येत नाही, पण गंगेचं तांब्यावर पाणी आपण घरी आणतो, त्याचे 4 थेंब घरात शिंपडून घर पावन आणि पवित्र करतो. खरं का खोटं? खरं आहे ना? तर ते गंगेचं पाणी, पवित्र पाणी आणायचं. मणिकर्णिका घाटाला ज्याला तिन्ही देवतांचा आशीर्वाद प्राप्त आहे त्याचं पावित्र्य विधिवत ब्राह्मणांच्या साक्षीनं पूजा करत आणायचं आणि पूजा करून ते विधिवत पावित्र्य या भटवाडीच्या बर्वेनगरच्या स्मशानभूमीत आणि वर्षानगरच्या स्मशानभूमीत पूजा करत त्या पावित्र्याचं जतन करत असताना स्मशानभूमी तोडून त्याचं मणिकर्णिका घाटात रूपांतर करायचं. चांगलं आहे का वाईट आहे? आज लिहून घ्या, एखादा गेला ना देवाघरी, फार फार तर त्याला आपण गावी घेऊन जातो. जेव्हा तयार होईल ना स्मशानभूमी, त्या गावी जरी एखादा गेला तर त्याच्या घरचे म्हणतील आयुष्यभर याच्या मनाला शांती मिळाली नाही, निदान मेल्यावर तरी आत्म्याला शांती मिळू दे, म्हणून गावची लोक सुद्धा बर्वेनगरच्या स्मशानभूमीत येतील. एवढं त्या बर्वेनगरच्या स्मशानभूमीचं पावित्र्य वाढेल. आपण LBS रोडवर RCT मॉलपासून कुर्ला बैल बाजारपर्यंत 700 कोटीचा ब्रिज पास केला आणि त्याचं डिसेंबरमध्ये काम चालू होतं. 700 कोटीचा ब्रिज 4.2 किलोमीटरचा आहे. पंतनगर डेपोपासून आपली दहीहंडी लागते तिथे 600 कोटीचा ब्रिज पास केला, त्याचं ऑलरेडी काम चालू आहे. आणि राजावाडी हॉस्पिटलचं काम ज्याच्यात कॅन्सरपासून सगळं असेल, म्हणजे आता राजावाडीची अवस्था काय? पेशंट गेला, CT scan बंद, एक्सरे बंद, डॉक्टर नाही, अमुक करायचं सायनला न्या, तमुक करायचं KMला न्या. खरं आहे का खोटं आहे? खरं आहे का खोटं आहे? मग अशा हॉस्पिटलचा उपयोग काय? मनुष्य देह एकदाच मिळतो, एवढं पुण्य कमवावं की आपल्या स्वतःला मरताना वाटलं पाहिजे, वा काय पुण्य कमवलं. राजावाडी हॉस्पिटल आपण पूर्ण तोडून इतकं सुंदर चकाचक बांधतोय आणि त्याचं देखील भूमिपूजन आपण दिवाळीमध्येच माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते घेतोय. हे तुम्हाला का सांगतो? कारण राजावाडी हा तुमचा आमचा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि प्रमोद, माझी तर माझा संकल्प आणि इच्छा पण आहे, स्वप्न पण आहे, हॉस्पिटल इतकं सुंदर बांधायचं ना, उद्या एखाद्या मंत्र्याची आई जरी आजारी पडली ना, त्या मंत्र्याला पण वाटलं पाहिजे, मुझे हिंदुजा में नहीं, मुझे राजावाडी में ॲडमिट करो. म्हणून त्याच्या डिझाईनपासून सगळं मी स्वतः बसून डिझाईन केलं आहे. तर अशीच सगळी आपण विकासाची कामं करत राहू, हा सगळा विकास होत राहील. मी गेल्यावर माझ्या चेनचं काय करायचं तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवा. खूप खूप धन्यवाद. जोरात म्हणा गणपती बाप्पा. आणि एखादं भजन होऊन जाऊ देत.
धन्यवाद साहेब, आपण खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आणि विविध कामांचं सर्व महत्त्व समजावून सांगितलं. खूप खूप आभार आणि धन्यवाद. आणि सर्वांनी भंडारा घेतल्याशिवाय जाऊ नका.